नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्लायची, पितळेची, हनीकॉमची अशा बऱ्याच प्रकारची भांड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. त्यातलं काही तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे किंवा स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल, तुम्ही ऑर्डर करू शकतात. आणि व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार दादा.
नमस्कार, अ, माझ्या स्टॉलचं नाव आहे ओंकार मार्केटिंग. माझ्याकडे पितळाची भांडी आहेत, लोखंड आहे, नॉनस्टिक आहे, भिडाची भांडी आहे, हल्ली trayply आलंय, नॉनस्टिकमध्ये आहे किंवा असं honycome मध्ये सुद्धा भांडी आलेली आहे. तुम्ही बघू शकता, हे नवीन आलं, याला honycome म्हणतात. स्टील, ॲल्युमिनियम स्टील आणि अजून एक स्टीलचा लेअर असतो. हे विदाऊट तेलात जरी तुम्ही जेवण केलं तरी चिटकणार नाही. हे इंडक्शन, हॉटप्लेट, गॅस, डिशवॉशर सगळ्यांना वापरू शकता. याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या साईजेस आहेत. बावीस नंबरपासून स्टार्ट होते तर तुम्ही बत्तीस इंच पर्यंत घेतली तरी कढाई मिळते. त्याच्यामध्ये तुम्हाला अशा कढाई आहे, त्यामध्ये असा एक tava येतो, ते तुम्ही चपाती, डोसा, परोठा, भाकरी, पुरणपोळी, घावणे, आंबोळी सगळं काय होतं, मेटलचा स्पून सुद्धा वापरू शकता. एकाच तव्यामध्ये सगळं काय होतं. त्यामध्ये तुम्हाला असा फ्राय पॅन येतो, आपण फिश वगैरे फ्राय करू शकतो किंवा भरलेली वांगी फ्राय करण्यासाठी, पनीर बनवण्यासाठी खूप छान भांडी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला नुसतं जर असं विदाऊट honycome पाहिजे असेल तर आमच्याकडे असं ट्राय ही सुद्धा भांडी आहेत, विदाऊट लेअरची म्हणू शकतो किंवा trayply स्टील, ॲल्युमिनियम स्टील असे तीन लेअरचे भांडे असतात. ही लंगडी आहे, याच्यात तुम्हाला तवा येतो, कढई येते, पॅन येतो, कुकर येतात, पातेली येतात. आणि आता ही सगळ्यात छोटी साईजेस आहे. तुम्ही जर पातेली वगैरे मध्ये घ्यायचं जर झालं
त्याच्यामध्ये मोठे आहेत ना?
हो, याच्या साईजेस आहेत. अ, एक लिटर पासून स्टार्ट होतं तर हे दहा लिटर पर्यंत पातेली असतात.
ओके.
मोस्टली आम्ही छोटे साईजेसचे ठेवलेले आहेत. हे दुधासाठी, चाय, कॉफी, सूप, मॅगी, आमटीसाठी छान आहे. एकदा घेतलं तर लाईफ लॉंग आहे, परत तुम्हाला पातेली घ्यायचं जरी गरज लागणार नाही.
ओके.
जवळजवळ वीस वर्ष तरी काही होणार नाही. हे चिरत नाही, फाटत नाही, काळं पडत नाही आणि हेल्थ वाईज पण खूप छान आहे.
अच्छा.
तुम्ही बघू शकता, अशा साईजेसचे आमच्याकडे पूर्ण कढया आहेत, तवे आहेत. त्यानंतर आता हे brass मध्ये आणलं आम्ही. बघा, एक नवीन आणला सॉस पॅन, चाय, कॉफी, सूप, मॅगी, आमटी. याच्यात जेवण आंबत नाहीये किंवा याच्यात जेवण खराब होत नाहीये, पौष्टिक तत्व टिकून राहतं. छान पद्धतीचे याच्यात पण तीन साईजेस येतात. याच्यामध्ये आमच्याकडे आता ह्यावेळी आम्ही अशी छोटी लंगडी बनवली. जर फॅमिलीमध्ये दोघंच जण असतील तर त्यांच्यासाठी सुंदर आहे.
अच्छा.
विथ कलई केलेली आहे. कलई ही दोन अडीच वर्ष जात नाही, आणि जर कलई केली तर आम्हाला फोन करून तुम्ही कंपनीचा माणूस घरी कलई करून देतो. त्याच्या साईजेस आहे, ही आठ इंच पासून स्टार्ट आहे, ही बावीस इंचापर्यंत आहे.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला अशा साईजेसच्या कढया मिळतात विथ कलई केलेल्या. त्याच्यामध्ये हँडलवाल्या झाल्या, विदाऊट हँडल, पातेली येतात त्याच्यामध्ये. त्याच्यात तुम्हाला tava हवा असेल तर tava सुद्धा मिळतो. छान पद्धतीचे आहे.
अच्छा, tava पण आहे का?
त्याच्यात tava पण आहे, पण सध्या नाहीये, स्टॉकमध्ये आहे, पण tava पण मिळू शकतो. दहा इंच आणि अकरा इंच दोन साईजेस मध्ये tava येतात त्याच्यामध्ये.
ओके.
फक्त जर तुम्हाला स्टील मध्ये हवे असतील तर जुन्या पद्धतीत कसं ठोक्याचं स्टील म्हणायचो आपण, याच्यातही जेवण जळणार नाही, करपणार नाहीये.
ओके.
आमच्याकडे फक्त स्टील हवं असेल तर स्टील सुद्धा तुम्हाला मिळतं. त्याच्यात बघू शकता, बाकीचं आमच्याकडे kitchenware आयटम सुद्धा आहे. स्टीलची पक्कड झाली आहे किंवा आपण अ, डोसा पलटी करायला हे अखंड रॉड दिलेलं आहे. आपण डोसा आपल्या घरी जो असतो, आपण असा चमचा घातला की डोसा तुटतो, त्यामुळे तुमचा डोसा तुटणार नाही. आणि हे पूर्ण स्टील आहे, याच्यात काही मिक्स नाहीये. तुम्ही बघू शकता, एक असा एक डोशाचं माप सुद्धा बनवलेलं आहे.
ओके.
परफेक्ट डोशाचं पीठ घ्यायचं, डोसा घालून तुम्ही असा डोसा घालू शकता. परफेक्ट आहे, छान प्रकारचा आहे. त्याच्यात चहा गाळणी वगैरे आहे आमच्याकडे, लिंबूचं आहे, अ, पापड भजी वगैरे तळण्यासाठी जाळ्या दिलेल्या आहेत. एक हे नवीन आणलं आहे, आपण आलं वगैरे तोडण्यासाठी वापरू शकतो. आता पावसाळा आला की आपण कडक चहा पिण्यासाठी आलं वगैरे करतो, काही तुटणार नाही, क्रॅक होणार नाही.
ओके.
छान पद्धतीचं आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की पुरण जाळी आहे आपल्याकडे, चांगल्या जाड क्वालिटीची आहे आणि हे स्टील आहे, लोखंड अजिबात मिक्स नाही. काही दिवसानंतर आपण मार्केटमध्ये गेलो की गंज वगैरे पकडतो, पण याच्यात गंज वगैरे काही पकडणार नाही, तुम्ही डायरेक्टली वापरू शकता. त्यानंतर आमच्याकडे असे भिडाची भांडी आहेत. हे वळसावलेलं बीड आहे, रेडी टू यूज आहे. तुम्ही याच्यात डोसे, घावणे, आंबोळी सगळं काही करू शकता. पूर्वी पिढ्या कसं आपण थोड्या दिवस जरी ठेवलं तर कसं गंज पकडायचा किंवा लालसरपणा यायचा, परत तुम्हाला कांदा आणि तेल वगैरे फ्राय केल्यानंतर जवळजवळ दोन अडीच महिने जायचे. आता तसं करायची गरज नाहीये.
अच्छा.
तुम्ही डायरेक्टली घरी गेला, कांद्याला तेल फिरून घ्यायचं आणि डोसे बनवायचे. झाल्यानंतर हलक्या हाताने पुसून तेल लावून ठेवायचं किंवा धुतल्यानंतरही पुसून तेल लावून ठेवायचं. जर तुम्ही सहा महिने किंवा एक वर्षांना जरी धुतला तर जेव्हा जशाला तसंच राहील, परत तुम्हाला वळसावायची गरज लागणार नाही. याच्यातही दोन साईजेस आहेत, एक छोटी साईज, एक मोठी साईज आहे. डबल हँडल मध्ये दिलेले आहे. त्यावेळेस असा अं, भाकरी चपातीचा तवा बनवलेला आहे, छान प्रकारचा खोलगट.
ओके.
याच्यात तुम्ही भाजी वगैरे पण करू शकता. त्यानंतर असं आप्पेचं पात्र आहे आमच्याकडे, नऊचं आहे, बाराचं आहे, सातचं आहे. पण हे नऊचं कसं खोलगट जास्त असल्यामुळे आप्पे चांगल्या पद्धतीचे होतात आणि रेस्ट फ्री आहे, गंज वगैरे अजिबात पकडणार नाही.
ओके.
त्याच्यामध्ये बिडामध्ये अशा कढया आहेत, तळण्यासाठी, भाजण्यासाठी वापरू शकता. शॅलो फ्राय, डीप फ्राय साठी सुंदर आहे. याच्यात असा एक फायदा आहे की शरीराला जे गोळ्या वगैरे सुद्धा आयरन मिळणार नाही त्याच्यातून मिळतं. छोटीशी कढाई आहे, छान आहे आणि सगळं जे बीड आहे ते आपल्या महाराष्ट्राचं नाही, आम्ही हे सगळं साऊथ वरनं. तिकडचं क्लायमेट खूप छान आहे.
ओके.
तिकडच्या ज्या वस्तू आहेत तिकडच्या त्या चांगल्या मिळतात. आपल्या कोकणामध्ये पण छान आहे, पण त्याला वळसावं लागतं. त्यामुळे आम्ही डायरेक्टली रेडी टू यूज घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये आमच्याकडे असे लोखंडाची पण भांडी आहे, तेही जाडमध्ये आहे. तुम्ही भाकरी बनवण्यासाठी किंवा चपाती बनवण्यासाठी सुंदर आहे. त्याच्यात अशा खोलगटच्या साईजच्या कढया आहेत. दोन माणसापासून आमच्याकडे दहा माणसापर्यंत छान पद्धतीचा तुम्ही जेवण करू शकता, अशा पद्धतीचं आहे. तुम्ही brass पण बघू शकता, आमच्याकडे खूप भांडी आहेत.
नॉनस्टिकमध्ये आहे. हल्ली आपल्याला असं ॲनोडाईज पण आहे. त्याला कसं तुम्ही तारेच्यानं घासा किंवा दगडाच्याने घासा, हे जाणार नाही, हे जशाला तसंच राहतो.
अच्छा.
याचा असा एक फायदा आहे, आपण अल्युमिनियममध्ये जेवण जर ठेवलं तर दोन तासात काळं पडतं, पण याच्यात तुम्ही जेवण बनवून ठेवा किंवा बनवा, हे अठ्ठेचाळीस तासापर्यंत काही होत नाही किंवा कसला केमिकल वगैरे बाहेर येत नाही. आता हल्ली आपण नवीन नवीन आजार ऐकतोय, कॅन्सर वगैरे होतो, असं होतं, हे त्याच्यातलं काही नाही आहे. हेल्थ वाईज भांडी आपल्याकडे खूप छान आहे. आमच्याकडे खूप सारे कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. आमच्या स्टॉलला एकदा भेट द्या आणि घरपोच किंवा व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा. माझा नंबर आहे nine seven six double eight two four one eight one. मला फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. Thank you so much.